नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चपातीपासून हेल्दी असा नाश्ता. तर चीज असल्यामुळं मुलंही हे आवडीने खातील आणि मुलांच्या डब्यासाठी आपण हे बनवू शकतो. तर इथं मी दोन बटाटे घेतलेत. तर हे बटाटे मी उकडून घेतलेत. तर हे जे बटाटे आहेत तर याच्यावरची जी साल आहे ती आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर मी दोन्ही पण बटाट्यावरची जी साल आहे ती काढून घेते. तर इथले दोन्ही पण बटाट्यावरची साल मी आता काढून घेतली आहे आणि आता एका किसणीच्या सहाय्यानं आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. आपण हे बटाटे स्मॅश पण करू शकतो, पण जर किसणीने किसले तर त्याच्यात ज्या बटाट्याच्या गाठी आहेत त्या राहत नाही आणि बटाटा आपला मऊ होतो. तर इथं आता मी हा किसलेला बटाटा घेतला आहे. त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेला अर्धी वाटी कोबी घालून घेते. त्याचबरोबर पाव वाटी बारीक चिरलेलं गाजर, पाव वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे इथं मी मीठ घालून घेतले. त्याच्यात आता पाव चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. तर इथं आता आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी चमच्याच्या सहाय्याने सगळ्या गोष्टी चांगल्या आता इथं मिक्स करून घेते. तर या पद्धतीने मी जे आपलं सारण आहे तर ते मी इथं मिक्स करून घेतलं आहे. तर आपलं सारण इथं बनवून तयार झालं आहे. तर आता इथं मी एक पिठाचा उंडा घेतला आहे आणि आपण जशी नॉर्मल चपाती लाटतो तर तशी इथं मी चपाती लाटून घेतली आहे. चपाती लाटेपर्यंत तवा गरम करायला ठेवला होता, तर तवा गरम झाला आहे. आता त्याच्यावर आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे, परंतु चपाती आपल्याला एकाच बाजूने चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे एक बाजू थोडीशी आपल्याला कच्चीच ठेवायची आहे. तर या पद्धतीने मी जी चपाती आहे ती भाजून घेते. तर इथं आपली चपाती भाजून झाली आहे. तर ही जी बाजू आहे तर या बाजूने मी चपाती चांगली भाजून घेतली आहे, खालची बाजू ही कच्चीच आहे. तर आता मी चपातीला मेयोनीज लावून घेते. तर या पद्धतीने पूर्ण चपातीला आपल्याला मेयोनीज लावून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर मी इथं टोमॅटो केचप घेतलं आहे. तर मेयोनीजवर आपल्याला थोडंसं टोमॅटो केचप पण घालून घ्यायचं आहे. मुलांना टोमॅटो केचप आणि मेयोनीज खूप आवडतं. तर या पद्धतीने मी आता टोमॅटो केचप पण चपातीला लावून घेतलं आहे. आता याच्यावर आपल्याला आपण जे बटाट्याचं जे सारण बनवून ठेवलं होतं तर ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. परंतु आपल्याला हे पूर्ण चपातीवर नाही घालायचं आहे, तर आपल्याला हे अर्ध्याच चपातीवर हे सारण या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आणि चीज ही तर मुलांची आवडतीच गोष्ट आहे, म्हणून याच्यावर आपल्याला थोडंसं चीज किसून घ्यायचं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त याच्यावर चीज तुम्ही घालू शकता. मी याच्यावर चीज घातलं आहे आणि थोडंसं वरून घालण्यासाठी मी इथं चीज ठेवलं आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला जी चपाती आहे ती अशी फोल्ड करून घ्यायची. तर या पद्धतीने चपाती फोल्ड केली आहे. आता तव्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि आपली जी चपाती आहे तर ती चपाती आपल्याला दोन्ही बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे. तर आपण चपाती पुन्हा भाजणार होतो म्हणून आपण एक साईड जी चपातीची आहे ती कच्चीच ठेवली होती. तर आता आपल्याला थोडंसं वरच्या साईडनीही तूप लावून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छान असं आपली ही चपाती भाजली गेली आहे. या साईडला थोडीशी कच्ची आहे तर ती मी पुन्हा पलटी करून ती चपाती भाजून घेणार आहे. तर पुन्हा एकदा मी पलटी करून ही चपाती भाजून घेते. तर दोन्ही साईडनी आपली जी चपाती आहे ती छान भाजली आहे, पण जो मधला भाग आहे तो भाजला गेलेला नाही आहे. तर या पद्धतीने मधला भागही आपल्याला जरा थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर इथं चपाती टोस्ट बनून तयार झाली आहे. तर याचे आता आपल्याला असे भाग करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी चपातीचे असे भाग करून घेतलेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दोन भाग केले तरी चालेल.
तर आता मी चपातीचे असे भाग करून घेतले आणि त्याच्यावर आता मी जे ठेवलेलं थोडंसं चीज होतं तर ते चीज मी याच्यावर किसून घेते. तर या पद्धतीने मी चीज किसून घेतलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.